नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे कांदा बाजारभाव live व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल बनवून असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती कोल्हापूर अवकाली चार हजार आठशे सदुसष्ट क्विंटल, किमान दर पाचशे रुपये, कमाल दर एक हजार सातशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार रुपये. पुढील बाजार समिती छत्रपती संभाजीनगर अवकाली सहा हजार सातशे पंच्याऐंशी क्विंटल, किमान दर दोनशे पन्नास रुपये, कमाल दर एक हजार पन्नास रुपये, सर्वसाधारण दर सहाशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती सोलापूर गंजबडा अवकाली सातशे क्विंटल, किमान दर एक हजार आठशे रुपये, कमाल दर दोन हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर दोन हजार रुपये. पुढील बाजार समिती मुंबई अवकाली दहा हजार आठशे चौतीस क्विंटल, किमान दर नऊशे रुपये, कमाल दर एक हजार चारशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार एकशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती चाकण अवकाली दोनशे क्विंटल, किमान दर एक हजार रुपये, कमाल दर एक हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार तीनशे रुपये.